कार्यक्रम चालला होता डान्सचा, याचा पुढाकार कोणी घेतला पहिला?
उत्तम.
हा, उत्तम काका ना?
आणि परसान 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 आणि दीपक.
आणि खरोखर घेतला ना? हा, हा, उत्तम काका ना? हा, आणि खरोखर मला ते चांगलं वाटलं एकदम. त्याच्यातर्फे मी त्यांचा सत्कार करतो उत्तमचा.
उत्तम पुढे यावे.
तुम्हाला पुढं
माझ्यातर्फे आहे
त्यांच्याच
उत्तम. आणि यांनी रमेश दाने पुढे यावे.
सत्कार
रमेश दा.
मी
हा, तुमच्या हस्ते.
तुमच्या हस्ते.
इकडं इकडं.
आणि दुसरं आहे प्रशांत बुरणकर.
हे असू दे.
अरे तुझ्या.
फोटो फोटो अण्णा, फोटो अण्णा, फोटो फोटो.
आज त्यांचा आपला
इकडं इकडं.
आज आपला मस्त कार्यक्रम झाला एकदम व्यवस्थित. तसेच दुसरं म्हणजे बुवा, बुवामध्ये तिघ जण मस्त एक जण व्यवस्थित एकदम, म्हणजे न हे करा, खरोखर त्यांनी स्वतःहून आले, आपण बोलू ना, पण स्वतःहून आले, स्वतःहून त्यांनी गाणी सुरू केले. त्याच्यामध्ये एक आहे दीपक ढोरलेकर, त्याचा करतील मा- माझ्याकडे माया, दीपक ढोरलेकर पुढे.
माऊलीच्या हाताने माझा सत्कार.
हा,
पुण्य पण लागते ना देवाला.
तो बोलला होता तो.
इकडं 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 इकडं.
इकडं इकडे.
दुसरं आहे जाधव, देवेंद्र जाधव.
देवेंद्र जाधव.
हा, कृष्णा.
तू पाय.
कृष्णा आहे ना? पाटील पाहिजे ना.
बरोबर आहे, पाटील पाहिजे. एम ए झिरो नको.
ओके.
तिसरा आहे देवेंद्र जाधव, देवेंद्र तो नाही आता.
आज नाही तो, नाही, नाही तो. नंतर करू घे.
त्याच्यातर्फे कोणीतरी आणि हे करावे. हा?
हा.
ठीक आहे. हा, तरी पण ते हे कर, त्याला फोन केला तर फोन त्याला लागत नाही आहे. तसेच आपले वाजंत्री नाल वाजवणे, नाल वाजवणे दोघ जण आहेत एकदम.
हा.
हा, तर एक आहे
अनिरुद्ध, अनिरुद्ध चवले.
अनिरुद्ध चौले.
चवले.
हा, त्यांच्या माझ्यातर्फे
आणि रुद्र ये.
अनिरुद्ध.
नंतर दुसरे सार्थक चौले.
सार्थक चौले.
नंतर तिसरे कर्डक
सुशील सुशील
कर्डकवाले कुठे आहे?
पाचशे
सुशील सुशील पालशेतकर.
कर्डकवाले.
हा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. अजून आता सुट्टी नाही का?
ओके.
तरी मी स- माझं एक कर्तव्य होतं, कारण काय मागच्या वर्षी आपण अं, नाच चालू केला, म्हणजे नाच नाही आपला भजन चालू केला. त्या भजनाला पण ह्या मुलांनी खरोखर ही मुलांना एवढी चांगली आहेत ना, खरोखर काही असू दे कसं असू दे, पण त्या वेळेवर येतात आणि वेळेवर भजन करतात. आणि खरोखर दोन वर्षांना सतत भजन चालू होतं. मग भजनाला पण दीपक डोर्लेकर बोला, हे बोला, हे आजगोळ आपलं जाधव बोला, बाकीचं देवेन आजगोळकर, या लोकांनी भरपूर सपोर्ट केला होता आणि या मुलांनी तर भरपूरच केला. आणि त्याच्यामुळे आज या वर्षी जे उत्तम वनकर आले तेव्हा पण मला ते बोलले होते की असं ते- ते काय बोलले मला की नाही विनोद बोललो आपण नाच चालू करूया. बोलो बघ मी दोन वर्ष केलं, मी मुलांना प्रॅक्टिस पण करून दिली, कारण का मुलं इकडे तिकडे खेळत होती, काही करत होती, बोलू नाही पण काय करत होती, पण त्याच्यातून त्यांना बाहेर काढायचं होतं. वाईट लाईनीला सोडायचं ना कोणाला, वाईट ला- आपण एक घडवायची पिढी. हां, भले आपल्या दोन शिव्या भेटल्या तरी चालतील, पण आपण पण बडवायला पाहिजे, आपण पण त्यांना समज दिली पाहिजे की असं आहे तसं आहे, हे कोणाला आज आज हीच पिढी आपल्याला पुढे आपल्या आपलं नाव हे करणार आहेत. आज हे पोरं येतात, कोण ना पहिले याचे सगळे इथले तक्क्यातले पोरं, हे बोला ते बोला सगळी खरोखर या लोकांनी मानलं पाहिजे मुलांना की खरोखर हे मुलं येतात, प्रत्येक वेळेला येतात, नाही नाही असं नाही, प्रत्येक वेळेला येतात पोरं या लोकांनी.
अष्टमी विष्टमीला सगळे इकडे.
हा अष्टमीला येतात. हां, तसेच तसेच आपल्याला जे आपलं हे सर्व झालं याचे जे गाणी कोणाची होती, कोणाची नव्हती गाणी, पण वामन पाशेलकरला फोन केला, खरोखर त्याचे ना ऋणी आहोत आपण, खरोखर त्यांनी एका शब्दावर आपल्याला गाणी दिली. बाकी कोणी नसू दे, कोणाचं बोलत नाही मी, पण वामन श- वा वामन पाशेलकरचे खरोखर मी ऋणी आहे आणि त्याचे स- आभारी मानतो की देवापुढे त्याचे आभार मानतो की खरोखर त्याच्या आयुष्यात दीर्घायुष्य करो, दीर्घायुष्य द्यावं त्याला, त्याला दीर्घायुष्य द्यावं.
पुढल्या वर्षी आले पाहिजे इथे.
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे जो पुढाकार आम्ही घेतला असं नाही, आपण सगळ्यांच पुढाकार घेतला, त्यामुळे हा नाच चालू झाला आपला.
दे. हा
मी काय म्हणतो, तुमचा हा तुमचा सत्कार
एकाने किंवा दोघांनी होत नाही.
नाही नाही.
म्हणजे आमचा सत्कार आहे, त्याचा काही नाही,
हा सत्कार आहे असं आपल्या सगळ्यांना सत्कार आहे हा.
नाही, एक माझ्या मनाला वाटलं खरोखर मी त्या गेल्या वेळी परवा दिवशी पण बोललो, पोरांना या पोरं या, मी असं कोणा भेदभाव केला ना की हा इथला हा इथला या, मला कसं माहिती आहे, मला जर हे असेल ना चार
सगळ्यांचा सत्कार आहे.
प्रेम पाहिजे, प्रेम प्रेम.
मोह पाहिजे बरोबर, मी काही करायला तयार आहे. तुम्ही बोला कधी पण बोला माझ्यासाठी, मी आहे, मी मोठा नाही आहे, मोठा नाही, पण तुमच्यासाठी काही करायला असेल ना तर मी सगळं काय करू शकतो. तेव्हा तुम्हाला तुमची अडचणी असेल काय असेल काय असेल मी करू शकतो, मोठा नाही मी एकदम. म्हणजे म्हणजे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.